सुंदर रूपक या ठिकाणी सादर केलात. काय हा बोला शकतय, बोला शकतय. अरे बोल मारे, कधी उद्या बोलूया ऑफिसात बसा, आजच बोलाचा हवंय, बोला शकतय नाही, बोलायचा. बारी आई ह्या काय मैदान नाही हा तलवारी घेऊन. थोड्या दिवसांनी ताव येताला नाही येणार तवसर बोलल्या ना. हॅलो वाईट वाढवा बाबा नो. हॅलो ए दादा एक काम कर ना, ह्यो तिकडे फिरवून तो इकडे फिरव. हॅलो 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 काय झालं? मी फिरत असते बाहेर बाहेर, थंडीच्या फटकेक मी गावलोय. म्हणतात ना थंडीची फटकी, तो घसो माझो वाज बसलो. कारण काय हा एखादो ड्रायव्हर हडेतडे कमी झालो का बाहेर पळायचा लागता बाबा, काय मग क्लीनर मानानं जावचा लागता. पण तेव्हा काय होता, जागा बदलली पाणी बदलला का ही आमची अशी परिस्थिती आहे. खोटं सांगणे नाही. आता उद्या बुवा, उद्या सकाळी मी उज्जैनला जातलंय, सहा वाजता निघतलंय, काय करतलास? पण ह्या ही आवड आहे एक नामस्मरण भजन करूची जी आवड आहे ती आपल्याक स्वस्त बसवत नाही. आणि ह्या असा तू बोल बोल माका तुझी भीती वाटता काय माहिती हा. मगाशी जा कारण सांगलंस ना मंडळी योग नाही, गजरात काय काशी घातलंस तर मी रूपक आहे अभंगात मी बोलतलय, नाहीतर औषध मान टाकून मी गजरात टकलीवर काढशीत तर मी टकली टेकवणार नाही, मी टाप लावतोयच. खरोखर काय हरकत नाही. तू सुंदर तुझा गायन हा, तू नाही बोललस बुवा, तू शिकवलंस, तुझं नाव हा. आणि तो किती दिवसापासून माझा मित्र हा, त्याकाच विचार. गावात बँजो वाजवण्यापासून आम्ही कामं केलेली असत, खोटा सांगत नाही. टपार कच्ची घेऊन बसायचो, खयची वाजवची. खरोखर राजू निकम तो पोरगो मरण गेलो आज, पण आठवण रवली. तो राजूचो मित्र आणि आमच्या गावात तो कायम असायचो. बँजोच्या ह्याच्यात आमका छंद वेगळो होतो. आणि खरोखर आज सुंदर गायन आहे प्रथमेश गाडी. एक शंभर रुपयाचं पारितोषिक आलं त्यांच्याकडून, एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी, कारण त्याचं गायन पण एवढं उत्कृष्ट आहे ना, ह्या गावात बसल्यापासून आम्ही ऐकतो. कारण गावात आमच्या भजनात पण त्यांना बरेच अभंग गायलेले आहेत. भजन असला का तो आमच्या बरोबर असायचो. सुंदर गायन आहे बुवांचं. आणि आमचे कामत काका कदम, ज्यांचा रोज आमका या धंद्यात सहकार्य असतात, तसे आमचे कामत काका यांच्याकडून दोनशे रुपयाचं पारितोषिक आलंय. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
श्रीहरी जगत पिता दूर करीतो व्यथा, दूर करीतो व्यथा, ऐका सत्यनारायणाची कथा, श्री ऐका सत्यनारायणाची कथा, श्री ऐका सत्यनारायणाची कथा. श्रीहरी जगत पिता दूर करीतो व्यथा, श्रीहरी जगत पिता दूर करीतो व्यथा, दूर करीतो व्यथा, ऐका सत्य. हा, अशी ही गाणी गावात लागायची. बुवा बुवा मग गावात असल्यापासून तो गायनाचो छंद त्याका. ह्या गाणं ऐकल्यान काय काय करायचो माहितीये तो मग तो मैगो माहिती आहे, मैगो तो लव वालो मैगो, त्याका मग गाणं म्हणायचो बुवा काय, श्रीहरी जगत पिता खैतरी स्पीकर वाजता. श्रीहरी जगत पिता खैतरी स्पीकर वाजता, खैतरी स्पीकर वाजता, चल रे मैया मारुक जाऊया आता, चल रे मैया मारुक जाऊया आता, चल रे मैया मारुक जाऊया आता. काय एवढा आळा मारल्याने काय घरा गेले. तो आता बारीक दिसता तो असोच ना, तो खयची रडलो माहितीये, तर भाताच्या पेंडका घालीची रडलेलो होतो. म्हणता माझे लय पराक्रम आहे म्हणून असो रवलय. तुमका माहिती नाही त्याचे पराक्रम. शाळेत काय करी माहिती हा, खिडकीच्या बेंचीकडे बसा, खिडकी वायल्या बेंचीकडे, आणि खिडकी वायल्या बेंचीकडे बसून काय करी, ती कोंबडी रोवण्यावर बसवतो माहिती आहे तुमका. तर खिडकीच्या बाजूक बसून काय करी माहिती हा, एकदा काय झालं, खिडकीच्या बस बाजूक बसलो आणि बाहेर बघता, वाकान वाकान बघता, वाकान वाकान बघता. बाई म्हणतात, ए ऋत्विक सारखो खिडकीतून बाहेर काय बघतस? बाईंका सांगतो, बाईन वाईट थांबा, कोंबडी कवाड घालता. कवाट म्हणजे अंडा, कोंबडी कवाड घालता, मालवणी भाषा कोंबडी कवाड घालता म्हटल्यावर बाई म्हणतात कोंबडी कवाड घालता त्याच्यात मोठा काय हा, कोंबडी ती कवाड घालतली. ह्यो गप रावायचा. तो बाईंका सांगता त्याच्यात मोठा काय, मग तुम्ही घालून देखवा. मरत आगत मारल्याने त्याका बाईने, म्हणून तो बारीक असा.
आणि झाला बाबा सगळा शिकलो, ह्यो मोठो झालो, शिकलो झालो. आणि ह्याका काय केलं नी, शाळेत मास्तर कमी होते शाळेत, म्हणून ह्याका इंग्लिशचो क्लास घेऊन त्यांनी शाळेत घेतल्यानी. इंग्लिश कोण म्हणणार तर ऋत्विजचा इंग्लिश इंग्लिश चांगला. काका वाईट थांबा, काय हा माझी लिंक तुटली ना तर तुमका हय बसाचा लागत. हा तर काय झाला, कोंबडीचा झाल्यानंतर काय झाला, एका शाळेत शिक्षक म्हणून घेतल्यानी, कारण ह्यो हुशार हा तसो बघलास ना गायन काय सुंदर हा, हुशार एक नंबर, गावात हुशार ह्योच माणूस. मग काय केल्यानी, एका शाळेत शिक्षक म्हणून घेतल्यानी. आता शिक्षक म्हणून घेतल्यानी आमच्यासारखे पोर, आमका पाचवीत गेल्यावर कळाला की शाळेत इंग्लिश पुस्तक असता. मराठी शाळेत पुस्तकाचो आणि इंग्लिशचो काय संबंध होतो चौथीत आगत. पाचवीत आम्ही शाळेत खरी परिस्थिती सांगते हा, मास्तर ना कपाळ आपटीच्या फळ्यावर आमका. होय म्हणजे इंग्लिशचे पेपर, इंग्लिश म्हणजे शिक्षक पहिला पाचवीत गेलो, आमची शाळा बुवा चार किलोमीटर लांब कट्ट्या बाजारपेठेत, शाळेत गेलो इंग्लिशचा पुस्तक गावला हातात, ये नाही माहिती आणि बी नाही माहिती, करतलच काय कर्म आपला. ते संडे मंडे पाठ करताना ना मरत अगत दांडे घालव आम्ही. संडे मंडे पाठच मरत अगत मारल्यान मास्तर आमका, पाठच व्हायचा नाही. काय झाला, ती पोराशा नवीन मग ह्यांनी शक्कल लढवल्यानी. शाळेत शिक्षकांनी काय केल्यानी, ही पोरांका काय एबीसीडी काय लक्षात येईना, मग ह्यांना मास्तरांनी नवीन शक्कल लढवल्यानी. काय माहिती हा, ए म्हणजे अनग्याची बायको, बी म्हणजे बाबल्याची बायको, सी म्हणजे असा एम टाकत शिकवल्यान, एम म्हणजे मंग्याची बायको काय मैग्याची बायको. तर तू मैगो आणलंस म्हणून तुझा कर्मान मेलो. तर एम म्हणजे मैग्याची बायको म्हटल्यानंतर हय मैगो कोण नाही ना तर माझा कांडाप काढील. तर एम म्हणजे मैग्याची बायको झाला बाबा, एवढं शिक्षण झाला. आणि इन्स्पेक्शनला मास्तर लेट येऊचे होते ते आधीच इले चार दिवस, चार दिवस आधी मास्तर इन्स्पेक्शनला मास्तर इले आणि बाबा उभे राहिले आणि न घालूचो तो घोळ मास्तरांनी फळ्यावर घातल्यानी. काय केल्यानी, डब्ल्यू काढल्यानी. पोरांचं शिक्षण एम तागत यांनी शिकवलेला, मास्तरांनी फळ्यावर काढल्यानी डब्ल्यू. हो घामाघूम रुमाला नुसतो घाम पुसता. आता म्हणता करतलय काय कर्म, म्हणता पगार सगळं कट होतलो. तर डब्ल्यू काढल्यांनी विचारतात एका, ते एक पोरगो होतो हुशार, तो काय सांगता, हो मास्तरानू दिसता तर मैग्याची बायको पण उलटी रवान करता का, पदर डोक्यावर घेता प्रियाशी. हा मग तुझी थट्टा तुझी मस्करी श्री हरी. राहुल काय गेलो, राहुल राहुल भाई, हा तुझी थट्टा तुझी मस्करी श्री रीत कान्हा तुझी रे नाही बरी, रीत कान्हा तुझी रे नाही बरी. बायग भिजली माझी बांगडी बांगडी बांगडी, बायग भिजली माझी बांगडी बांगडी बांगडी, बायग भिजली माझी बांगडी बांगडी बांगडी. तुझी थट्टा तुझी मस्करी श्री हरी, तुझी थट्टा तुझी मस्करी श्री हरी, रीत कान्हा तुझी रे नाही बरी, रीत कान्हा तुझी रे नाही बरी. बायग भिजली माझी बांगडी बांगडी बांगडी, बायग भिजली माझी बांगडी बांगडी बांगडी. मल्हारी भोळा जीवीचा जिव्हाळा, मल्हारी भोळा जीवीचा जिव्हाळा, काय सांगू मी त्याची कहाणी, काय सांगू त्याची मी कहाणी. मसराणीच्या लग्नाचा धनी पंचबानूचा जात जेजुरीचा वाणी, मसराणीच्या लग्नाचा धनी पंचबानूचा जात जेजुरीचा वाणी. जुनी नवीन गाणी बुवा, पण तू सुंदर गाणी म्हणा शकतस माझ्यापेक्षा पण.
हो बुवा, तुमका ते गाणं सांगितलं, तो गाणं वाजवलाच नाही तुम्ही.
अहो जरा थांब, वाईट थांब. एकदा काय करतोस माहितीये तू माका ह्याच्यातून डायरेक्ट बाहेर आणतोस.
तुझं गाणं सांगितलं.
हॅलो, या ठिकाणी आमचे आशिष आशिष तेली यांच्याकडून माझ्यासाठी शंभर रुपयाचं पारितोषिक आलंय. तसंच बबन मेस्त्री आमच्या पकवाज वादक आणि ओमकार परब यांसाठी शंभर शंभर रुपयाचं पारितोषिक आलंय. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. हे घे, नंतर भांडण नको. हा, आणि झाला तो सो कलाकार असा. मग बुवा काय केलंस, माझी अशी पंचायत केलंस ना, माका बोला काय ठेवलंस ना. आता आता गजरात बोलतलं आणि मी मग काय झोपान बोला, झोपताना झोपे म्हणता मी बोलतलय. अरे बोलतलय रे, कधी बोलतलय तो बघ. आणि राहुल राहुल हे अभंगात गाणं घेतोय, कारण काय ह्या चारचा चालू आहे, तू दोनचा.
बारीक पेटी हवे, बारीक पेटी.
हरकत नाही, त्याची फर फरमाईश आहे. खायचं गाणं आता झाला, तूच इशारलंस, बरा केलंस. म्हणजे चार मधलं एक काहीतरी म्हणतोय. गजर सुरुवात करतोय. काय हा बुवा तसं काय बोललेच नाही, पण गजरातनं मनोरंजन करणार. हा शिवरंजनी, आता ती ढोलकी कपाळ आपटतंय माझ्या शिवरंजनी.
आमचे भाऊजी ते बाळू बाळा परब.
सुनील राणे यांच्याकडून हे शंभर रुपयाचं पारितोषिक आलंय. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. चालू कर. आई एकविरा माऊली आम्हा कोल्यांची सावली, आई एकविरा माऊली आम्हा कोल्यांची सावली, आम्हा कोली लोकांच्या आई हाकेला धावली, आम्हा कोली लोकांच्या आई हाकेला धावली. एकविरा माऊली तुझ्या मुळे दिस सोन्याचा उगवला. आई तुझं देऊळ, आई तुझं देऊळ बघ किती सुंदर अंगान सजवला. आई तुझं देऊळ बघ किती सुंदर अंगान सजवलं. आई तुझं देऊळ बघ किती सुंदर अंगान सजवलं. बघा या चालीवरती या कली या कलियुगात काय घडता आणि कसं घडता याच्यावर एक गजर सादर करतोय बघा. बरोबर.
प्रेमाने बोला, प्रेमाने चाला, प्रेमाने बोला, नका लावू बट्टा बुवा हरी भजनाला. क्षण भंगुर हे जीवन फुले घालवू आनंदा, टाळ मृदुंग वीणा घेऊन नाचूया ताला. नामाचा जागर म्हणूया गजर रंगूनिया भजनाला. नामाचा जागर करूया गजर रंगूनिया भजनाला. क्षण भंगुर हे जीवन फुले घालवू आनंदात, टाळ मृदुंग वीणा घेऊन नाचूया ताला. नामाचा जागर सत गेला द्वापार गेला, सत गेला द्वापार गेला, सत गेला द्वापार गेला, सत गेला द्वापार गेला. कलियुगाचा फेरा आला, कलियुगाचा फेरा आला, कलियुगाचा फेरा आला, कलियुगाचा फेरा आला. माणुसकी ही गेली लयाला, स्वार्थात बाजार भरला. माणुसकी ही गेली लयाला, स्वार्थात बाजार भरला. हो बघा, माणुसकी आणि कलियुग. कारण हॅलो झालं, लोड येता काय? हॅलो, विकास पुजारी, विकास पुजारी, कांबळे, विकास कांबळे यांच्याकडून फरमाईश आले. हा पूर्ण करता. ठीक आहे, ठीक आहे. विकास कांबळे यांच्याकडून शंभर रुपयाचं पारितोषिक आले. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. हा आम्हाला माणूस की ही गेली लयाला, स्वार्थात बाजार भरला. माणूस की ही गेली लयाला, स्वार्थात बाजार भरला. हो बघा, कलियुगात या माणुसकी नावाचं काही राहिलेलाच नाही, कारण कोण नाही कोणचे पाय वडतच असतं. आणि खरोखर एकदा काय झालं बघा, असा माणुसकी म्हणजे काय, एक असो माणूस होतो आणि तो हे झाल्यानंतर त्याची मुलां म्हणजे अंत्ययात्रा निघाली आणि अंत्ययात्रा निघाल्यानंतर एक माणूस बॅग घेऊन येलो, बॅग घेऊन येलो आणि काय सांग, असोच माणूस येलो आणि काय सांगता, ह्या सगळा हे थांबवा, कारण ह्या माणसानं माझे बरेच पैसे घेतलेले असत आणि ते पैसे पेड केले दिल्याशिवाय मी ह्या नेऊक देणार नाही, माहीत ह्या नेऊक देणार नाही. तेव्हा पोरगो पुढे इलो म्हणता ह्याच्यात बाबा माझा काय विषय नाही, बापाशीन घेतलेले आणि तुमचे आवार तुम्ही बघून घ्या. पोरगो पाहुणे रावणे सगळे बाजूक झाले, पण खैतरी मुलगी इल्लली आणि घरात होती ती काय ह्या काळा आणि धावत इली, धावत इली आणि गळ्यातला सगळा का हातात बितातला सगळा काढून दिले. आणि काय म्हणता, दादा तुमचे काय जरी पैसे असतील ते ह्याच्या पुढे मी कर्ज बाजू कर्ज काढून फेडीन, पण आता ह्या ठेवा आणि ह्या पुढे जाऊन देत. तेव्हा त्या माणसानं सांगले की बघा ह्या कलियुगात कोणाचा कोण नाही, बरोबर की ना, पण मी खरो वारसदार या माणसाचा शोधत होतो आणि आज तो खरो वारसदार हय माका सापडलो. ह्या माणसाक माका देणं नव्हतं तर ह्या माणसाकडून मी पैसे घेतलेले ते त्याचे रिटर्न द्यायचे होते आणि ते देऊ केलेले आहे मी, पण खरो वारसदार कोण होतो ह्या माका बघूचा होता. अशी ती लेख असता, कारण लेख नाही त्याका सुख नाही, बरोबर की ना, आणि जेका लेख हा त्याका सुख काय आता माहिती आहे. खरोखर बेटी धनाची बेटी आणि तिचो सांभाळ पण तसोच करू गो. बुवा खंय गेलस?
जेवक गेलोय बुवा.
ते ह्यो बारीक हेका जेवण लागता किती एवढूसा, मी एवढं जाड असताना पटकन इलो, ह्यो जेवता काय बघ काय करता तू बघ.
आत्ताच गेले बुवा.
राहुल काय सांगू नको, पाठवले का पटकन.
त्यांका जेवून द्या.